सध्याच्या काळात अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा केक कापला जातो. काहीही असो, केक तर कापलाच पाहिजे. त्याशिवाय आनंद साजरा केल्यासारखं वाटत नाही. मी लोकांचा आनंद डबल करते माझ्या केकच्या माध्यमातून. माझं नाव प्राची चढार आहे आणि मी भोपाळमध्ये राहते. माझी आई गृहिणी आहे आणि माझे बाबा रिक्षा चालवतात. मी BComमध्ये ग्रॅज्युएशन केलं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी मी MLib करत आहे. हा एक लायब्ररी संबंधित कोर्स आहे. मला सुरुवातीपासूनच कुकिंगमध्ये इंटरेस्ट होता आणि pratham education foundation माझ्या घराच्या अगदी जवळच आहे. मला कुठून तरी समजलं की तिथे बेकरीचं ट्रेनिंग होणार आहे. तर मग काय, मी इथे येऊन फॉर्म सबमिट केला. सरांनीच आम्हाला सांगितलं की इथे 3 दिवस ट्रेनिंग होईल. ते ट्रेनिंग सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत चालायचं. सर सांगायचे की आज या प्रकारच्या कुकीज बनवायच्या आहेत. मग ते सगळी प्रक्रिया समजावून सांगत असत. सगळ्या कुकीज ते बनवून दाखवायचे. त्या किती तापमानाला बेक करायच्या आणि त्यातले सर्व घटक किती किती प्रमाणात मिसळायचे ते देखील सांगायचे. सर्व घटक मिसळून 4 ते 5 जणांच्या ग्रुपमध्ये आम्ही कुकीज बनवायचो. प्रत्येक ग्रुप वेगवेगळ्या प्रकारच्या कुकीज बनवायचा. एके दिवशी आम्ही डोनट्स आणि पेअर लाईन चॉकलेट बनवले. एके दिवशी आम्ही जिरा cookies, tutti frutti cookies, oats cookies, chocolate cookies अशा कुकीज बनवल्या आणि शेवटच्या दिवशी आम्ही केक बनवायला शिकलो. सरांचं म्हणणं होतं की जर तुम्ही बेकरीचं प्रशिक्षण घेणार असाल तर तुम्हाला बेकरीमध्ये वापरल्या जाणाऱ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी बाजारात कमीत कमी किती दराने मिळतात हेही माहिती पाहिजे. आमचं हे 3 दिवसांचं ट्रेनिंग फ्री ऑफ कॉस्ट होतं. ट्रेनिंगनंतर आम्हाला सर्टिफिकेटसुद्धा मिळालं. त्यामध्ये कोर्सची पूर्ण माहिती आणि आम्हाला काय काय शिकवलं ते दिलं होतं. त्याचबरोबर आमचा फूड लायसन्ससुद्धा बनवून दिला होता.
मी मार्केटमध्ये व्यवसाय सुरू केला असता तर मला सर्व काही भाड्यानं घ्यावं लागलं असतं. म्हणूनच मी घरातून बिझनेस सुरू केला. त्यामुळे कमीत कमी खर्चात मला तो सुरू करता आला. सर्वात पहिले मी नवीन वर्षासाठी केक घरी बनवला. तेव्हा आमचे रिलेटिव्ज घरी आले होते आणि त्यांनी मी बनवलेला केक खाल्ला. त्यांना तो खूपच आवडला. नंतर काही दिवसांनी जेव्हा त्यांचा वाढदिवस होता तेव्हा त्यांनी माझ्याकडूनच केक मागवला. अशा प्रकारे मला केकची पहिली ऑर्डर मिळाली. मी माझ्या बिझनेसचं नाव दी हॅपी बेकर्स ठेवलं. त्याची टॅगलाईन आहे the taste of love. मी माझा पहिला केक 300 रुपयांना विकला. मला खूपच आनंद झाला की मी माझ्या आयुष्यात खरोखर काहीतरी करू शकते, पैसे कमवू शकते. याची ॲडव्हर्टाईज मी माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत सुरू केली. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून लोक माझे हे व्हिडिओज पाहतात आणि त्याद्वारे माझ्याशी संपर्क करून ते मला केकच्या ऑर्डर्स देतात. मी एका महिन्यात 15 ते 20 केक सहज विकते. मला प्रत्येक महिन्याला आरामात 5 ते 6 हजार रुपये मिळतात. यातून माझं उत्पन्न वाढलं आहे आणि आता मी माझा सगळा खर्च स्वतः करू शकते. घरातील इतरांकडून पैसे घ्यावे लागत नाहीत. प्रथम education फाउंडेशनद्वारे हे ट्रेनिंग मिळालं नसतं तर कदाचित इतक्या चांगल्या प्रकारे मला हे शिकता आलं नसतं. कारण मोबाईलवरून शिकणं वेगळं आणि प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करून शिकणं अगदी वेगळं असतं. म्हणूनच हे प्रशिक्षण घेणं माझ्यासाठी अगदी आवश्यक होतं. मला वाटतं एखाद्या चांगल्या एरियात माझी स्वतःची एक बेकरी असावी आणि तिथे खूप सारे वर्कर्स काम करत असावेत आणि मग लोकांनी मला माझ्या नावावरूनच ओळखावं. अरे, हीच ती प्राची बेकरीवाली. तिने स्वतःच्या घरातून बिझनेस सुरू केला होता. The Happy Bakers, the taste of love. Thank you Pratham.